शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीनं गड किल्ले भेट मोहिमेअंतर्गत तब्बल पन्नास युवकांना सोबत घेऊन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल केकडे यांनी किल्ले हरिश्चंद्र गड आणि भंडारदरा इथं भेट दिली.
श्री छत्रपती शिवरायांचा विचार आणि आचार प्रत्येक युवा वर्गाच्या रक्तात घुमावा. स्वराज्याची स्थापना करताना गड किल्ल्यांची महती आजच्या युवा पिढीला माहीत व्हावी यासाठी प्रत्येक वर्षी शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीनं खास गड किल्ले भेटीची मोहीम आयोजित केली जाते. यंदाच्या वर्षी तब्बल पन्नास युवकांना सोबत घेऊन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल केकडे यांनी किल्ले हरिश्चंद्रगड आणि भंडारधरा या ठिकाणी भेट दिली. प्रारंभी संस्थेच्या या मोहिमेला शुभेच्छा देण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. यावेळी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवसृष्टी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष महेश बुरांडे, अमर कालेकर, अनिल बुरांडे, हरी उपरे, विकास बळुंगी, महेश लोकापुरे, फैयाज शेख, के डी बिराजदार, विजय तलवार आदी प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. यावेळी श्रीकांत डांगे यांनी युवकांना मार्गदर्शन केलं.
त्यावेळेस रायगडला, प्रतापगडला जाताना देखील आम्ही त्याच्या शुभारंभासाठी या ठिकाणी उपस्थित होतो. छत्रपती शिवाजी महाराज जेवढे वाचून समजणार नाहीत तेवढे आपण सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये गेल्यावर समजणार आहेत. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक किल्ला जर आपण आपल्या मावळ्यांसोबत केला तर आपल्याला हजार पटीने आपली ऊर्जा वाढणार आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेलं हिंदवी स्वराज्य अतिशय कष्टाने मावळ्यांच्या पराक्रमातून उभं राहिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की त्यांचे साडेतीनशे किल्ले होते आणि महाराजांचं असं म्हणणं होतं की माझा एक किल्ला एक वर्ष जरी लढला तरी औरंगजेबाला, मुघलाला हे राज्य जिंकायला साडेतीनशे वर्ष लागतील. आणि तशाच पद्धतीने महाराष्ट्र लढला. औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हिंदवी स्वराज्याचा घास घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आला होता. मात्र या सह्याद्रीच्या डोंगररांगा आणि या हिंदवी स्वराज्यातील दुर्गम किल्ले यांनी हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं. औरंगजेबाला शेवटी त्याची कबर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुरावी लागली. आपण बघता बघता महाराष्ट्र जिंकतो आणि संपूर्ण हिंदुस्थानावर माझं एक छत्री राज्य असेल असं जे औरंगजेबाचं स्वप्न होतं ते स्वप्न धुळीस मिळवण्याचं काम जेवढे मावळ्यांच्या पराक्रमाने केलंय तेवढंच इथल्या गडकोटांनी केलंय. त्यामुळे या गडकोटांचं दर्शन घेणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्यासारखं आहे.
हरिश्चंद्र गडासारखे आपण किल्ले आणि गड हे बघताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी शिवाजी महाराजांच्या शौर्याची आठवण येणारच आहे प्रत्येक वेळेला.
आणि या ठिकाणी आपल्याही अंगात शिवाजी महाराजांच्या शौर्याचा एक छोटासा का होईना भाग घेऊन आपण पण काहीतरी समाजासाठी चांगल्या आणि प्रेरणादायी घटना घडाव्यात, आपल्या आतला आपल्या युवकांना काहीतरी चांगले प्रेरणा मिळावं यासाठी या राजांचा, आमच्या अमोलराजे केकडेंचा हा उपक्रम खूप सुंदर आहे. यातून खूप लोकांना चांगल्या गोष्टींची प- माहिती आणि गड किल्लेबद्दल संगोपन कसं करावं, भविष्यात आपल्या ऐतिहासिक गोष्टींना आपण कशा पद्धतीने सांभाळून ठेवावं आणि पुढच्या पिढी- पिढीला कसा त्याचा वारसा पुढं ढकलावा ही सगळ्यांना माहिती पडेल. एवढे बोलून मी आपली भाषण संपवतो.
भंडारदरा हा जो दोन हे दोन ठिकाण जे आहेत ते आजच्या युवकांना प्रेरणादायी व्हावे या उद्देशाने आपण करतो. सहल वेगळी आणि मोहीम वेगळी. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण जगभरात आपलं एक नावलौकिक कमवलं आणि त्या माध्यमातून युवकांना एक प्रेरणा देत गेले, ह्या गडाच्या आणि या प्रत्येक मोहिमेच्या माध्यमातून युवकांना छत्रपती शिवरायांचं स्फुरण चढावं हा उद्देश आपण शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. माहीत होण्यासाठी आजच्या युवकांची जी फळी आहे ती शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण नेहमीच उभी करत आहोत. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अमोलजी केकडे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली हरिश्चंद्रगड आणि भंडारदरा या दोन्ही ठिकाणी आज इथून मोहीम ही जाणार आहे. या मोहिमेतून छत्रपती शिवाजी रायांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व आज आपल्या युवकांना मिळणार आहे.
सूत्रसंचालन राजेश केकडे यांनी केलं.